नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे. पाच लाख रुपये मिळणार आहेत आणि ही पाच लाख रुपये तुम्हाला कशासाठी मिळणार आहेत, काय आहे ही योजना, त्याचबरोबर तुम्हाला कोणतं काम नेमकं करावं लागणार आहे जेणेकरून तुम्हाला पाच लाख रुपयाची जी मदत आहे किंवा जे पाच लाख रुपये आहेत ती सहायता आहे ती तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया याबद्दलची माहिती. तर हे जे पाच लाख रुपये हे मिळणार आहेत हे आजच नाही आहे, खूप दिवसांपासून मिळणार आहेत, परंतु काही अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना माहिती आहे आणि काहींना माहीत नाही आहे. तर अशातच आता ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे आणि ज्यांना माहीत असेल तर ते सुद्धा बघू शकतात की यामध्ये काही चेंजेस जर झाले असतील तर तुम्हाला ते लक्षात येणार. तर व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सर्व काही माहीत पडणार. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. घंटीचं जे बटन असते त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा म्हणजे माझे अपडेटेड येणारे नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे. दिनांक बघा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व यांना हा जी आर जो यांच्या प्रती काढण्यात आलेला आहे. आणि याचा जो विषय आहे तो तुम्ही एक वेळ बघून घ्या. तर विषय आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या आयुष्य भारत या योजनेअंतर्गत हंड्रेड पर्सेंट नोंदणी होऊन कार्ड मिळण्याबाबत. म्हणजे राज्यातील जेवढ्या काही अंगणवाडी सेविकाताई आहेत आणि मदतनीस ताई आहेत यांच्या सर्वांच्या हंड्रेड पर्सेंट नोंदणी करून त्यांना जे आयुष्यमान भारत कार्ड आहे ते त्यांना देण्यात यावे आणि त्याबद्दलची त्यांची जी माहिती आहे किंवा मग त्यांचं जी मदत आहे पाच लाखाची ते त्यांना देण्यात यावी उपचारादरम्यान. तर आता याबद्दलची जी माहिती आहे म्हणजे की आयुष्यमान भारत जे कार्ड आहे ते कशासाठी बनवतात आणि त्याचा फायदा कसा होतो, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या बिमारीसाठी ती कव्हर केल्या जातात याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. तसंच या जी आरमध्ये सुद्धा काय लिहिलं आहे पुढे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांचा समावेश करण्याचा निर्णय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम केंद्रीय अंतर अर्थसंकल्प सादर करताना जाहीर केला आहे. तर बघा, केंद्र सरकारने आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता म्हणजे की आशा सेविकाताई आणि अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसांना मोफत आरोग्य उपचाराच्या कव्हरमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर आरोग्य मंत्रालयाला आतापर्यंत विविध राज्यातील तेवीस लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आणि तीन लाखाहून अधिक आशा कार्यकर्त्यांचे आधार तपशील प्राप्त झालेले आहे. तर बघा, केंद्र सरकारनंच आता डायरेक्ट जे आरोग्य सेविका आहेत म्हणजेच की आशा सेविकाताई आहेत, तसेच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई आहेत, यांना आता आयुष्मान भारतच्या या योजनेमध्ये कव्हर करण्याचं जाहीर केल्यानंतर त्यांना त्यांचे आधार कार्डसुद्धा प्राप्त झाले आहे आणि त्या काही स खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई तसेच आशा कार्यकर्त्याताई यांचे जी ही योजना आहे ही त्यांना लागूसुद्धा करण्यात आली, त्यांना कार्डसुद्धा मिळाले असतील. परंतु ज्यांना माहीत नाही अजून त्यांनी ही व्हिडिओ नक्की बघा. तर आपण याची थोडक्यात माहिती बघून घेऊया की नेमकं आयुष्मान भारत जी योजना आहे ही आहे काय. सत्तर वर्षे आणि त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या भारतातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा फायदा मिळणार असल्याचं केंद्र सरकारकडून अकरा सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आलं. यासाठी उत्पन्नाची कोणतीही अट नसेल. तर बघा, उत्पन्नाची अट राहणार नाही आहे. सध्या अस्तित्वात असणाऱ्या योजनेमध्ये पात्र कुटुंबांना सर्व सदस्यांना मिळून वर्षाला पाच लाखापर्यंतच्या उपचाराचं कव्हरेज दिलं जातं. याच योजनेमध्ये आता विस्तार करण्यात आला आहे आणि याद्वारे आता कुटुंबातल्या सत्तरीच्या वरच्या सदस्यांनाही या योजनेचा फायदा मिळणार आहे. तर सरकारच्या दाव्यामुळे दाव्यानुसार साडेचार कोटी कुटुंबातल्या सुमारे सहा कोटी अधिक व्यक्तींना याचा फायदा होणार आहे. तर बघा, आता सत्तरच्या वरचे जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. आता अंगणवाडी सेविका व मदतनीस या साठ वर्षाच्या झाल्यानंतर रिटायर्ड होत असतात आणि त्यानंतर त्यांना या आरोग्याची जे योजना आहे ही याची खास जरूरत असते की त्यांना आता पाच लाखापर्यंत काहीही समजा बिमारी झाली किंवा मग इतर काही समस्या झाली आरोग्याविषयी तर त्या पाच लाखापर्यंत या योजनेनुसार फ्रीमध्ये कव्हर करू शकतील आणि त्याचाच फायदा आता त्यांना होणार आहे. यावर्षी एक मार्चपासून ही योजना लागू होत असल्याने महिन्याच्या अखेरीस त्यांचे कार्ड तयार करण्याचे उद्दिष्ट सरकारचे उद्दिष्ट आहे, असे आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा म्हणाले. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना गरीब आणि असुरक्षित कुटुंबांना दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंतचे आरोग्य कवच प्रदान करते आणि आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांच्या या गटाला समाविष्ट करण्याचा निर्णय अर्थमंत्री सीतारमन मन निर्मला सीतारमन यांनी अलीकडेच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अंतरिम केंद्रीय अर्थसंकल्पाच्या सादरीकरणादरम्यान केला जाहीर केला. तर बघा, यांनी सांगितलं स्पष्ट इथं की पाच लाखापर्यंतचे आरोग्य कव्हर या योजनेमध्ये मिळते आणि आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांच्या या गटाला म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई तसेच आशा सेविकाताई यांना समाविष्ट करण्याचा निर्णय अलीकडेच दोन हजार चोवीसचा आणि पंचवीसचा जो अर्थसंकल्प झाला होता त्याद्वारे त्यांनी जाहीर केला होता. मंत्रालयाने असे नमूद केले आहे की आशा कार्यक्रम हा गेल्या दीड शतकात सतत विकसित होत असलेल्या सामुदायिक प्रक्रियांचा एक महत्त्वाचा घटक आहे. सामुदायिक स्तरावरील काळजीची सुविधा देणारा, गतिमान करणारा आणि प्रदाता म्हणून काम करणारी आशा ही राष्ट्रीय आरोग्य अभियानाची आधारस्तंभ म्हणून उदयास आली आहे.
आणि समुदायासाठी काळजीची उपलब्धता सुधारण्यात त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल या गटाची दखल घेतली गेली आहे. आशा आया राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ग्रामीण आरोग्य आणि स्वच्छता समित्या, महिला आरोग्य समिती आणि समुदाय आधारित नियोजन आणि देखरेख यासारख्या सामुदायिक व्यासपीठांचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. कोविड नाईन्टीनच्या प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी देशातील प्रतिसाद आशा यांनी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. कोविड नाईन्टीनशी संबंधित कामे करण्याव्यतिरिक्त आशा समुदायातील सदस्यांना आवश्यक आरोग्य सेवा मिळवण्यासाठी पाठिंबा देत राहिल्या आहेत. तर बघा, खरंच सरकारसुद्धा यांची वारंवार वेळोवेळी घोषणा आणि सांगत असतात की आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस यांनी खूप मोठी मदत सरकारची आणि जनतेची कोविड नाईन्टीनच्या दरम्यान केलेली आहे. तर त्यांचे उपकार कधीच हा देश विसरणार नाही आणि म्हणूनच त्यांना आता यामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता जी आर बघूया, या जी आरमध्ये नेमकं आणखीन पुढे काय लिहिण्यात आलं आहे. तर बघा, उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की आयुष्यमान भारत योजना ही राष्ट्रीय स्वास्थ्य सुरक्षा योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब आणि कमकुवत कुटुंबांना सरकारी आणि खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल झाल्यानंतर देखभालीसाठी प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख रुपये मद पर्यंतची मदत मिळते. या योजनेचा लाभ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना होण्यासाठी त्यांचे आयुष्यमान भारत योजनेमध्ये नोंदणी होणे आवश्यक आहे. त्या संदर्भात आयुक्तालयाने यापूर्वी आपणास कळवण्यात आलेले आहे. उपरोक्त संदर्भांकित केंद्र शासनाच्या पत्रानुसार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आयुष्यमान भारत या योजनेचा लाभ मिळण्याकरिता त्यांची सदर योजनेमध्ये हंड्रेड पर्सेंट नोंदणी होऊन आयुष्यमान भारत या योजनेचे कार्ड प्राप्त झाले किंवा कसे याबाबत व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केलेली होती. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आरोग्य विभागाशी संपर्क साधून आपल्या अधीनस्थ कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची आयुष्यमान भारत या योजनेमध्ये हंड्रेड पर्सेंट नोंदणी करून सादर योजनेचे जे कार्ड आहे हे सर्व सेविका व मदतनीस यांना प्राप्त करून द्यावे. याकरिता तात्काळ कार्यवाही सुरू करून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आयुष्यमान भारत या योजनेचे कार्ड प्राप्त झाल्याबाबतचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. कैलास पगारे आहेत आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्याकडून हे जे परिपत्रक आहे किंवा जे शासन निर्णय आहे, जी आर आहे, हा प्राप्त झाला आहे. तर आता अशा प्रकारे तुम्हाला पाच लाखाची मदत जी आहे तुमच्या आरोग्यासाठी होणार आहे. सरकार तुमच्या आरोग्यासाठी पाच लाखाचं कव्हरेज देणार आहे तुम्हाला आणि यासाठी तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड हे काढणं आवश्यक आहे आणि त्याबद्दल तुम्हाला जे पर्यवेक्षक आहेत तुमच्या सुपरवायझर त्यांच्याशी बोलणं करावं लागणार आहे आणि तुम्ही जर काढलेलं नसेल तर लवकरात नाव नोंदणी करून द्या आणि तुमचं आयुष्यमान कार्ड काढून घ्या. आणि जे नवीन लागलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनासुद्धा आता हे कार्ड काढणं जरुरी राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.